नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता किचनमध्ये येताच निरूपा बघू लागते तर आता सगळ्या बरण्या डबे सगळं मोकळं झालेलं असतं. आता घरातील राशन सगळं काही संपलेलं असतं. आता मात्र निरूपा खूपच भडकते आणि म्हणू लागते, या पनोतीने तर खूपच जोरजोरात सांगितलं होतं मी या घरची जबाबदारी उचलेल, आणि आता काय झालं? आता सगळं सामान संपलं तरी झोपलेत का हे? आता या डबल पनोतीकडे बघतेच मी, असे म्हणून आता निरूपा स्वतःशीच बडबड करत असते. त्याच वेळेस पाठीमागनं देविका येते आणि म्हणू लागते, आई. आता मात्र निरूपा तिच्यावरती ओरडते आणि म्हणू लागते, काय मला आई म्हणायचं नाही आहे. आता देविका मात्र रागाने तिच्याकडे बघत असते. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, सॉरी सॉरी, माझ्या डोक्यात ना ती फुलवाली घुसली होती ना, म्हणून मला फक्त तिचाच आवाज ऐकू येत होता, मला वाटलं तीच आली. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, पण आई एवढी चिडचिड करायला काय झालं? मी फक्त तुम्हाला हे विचारायला आले होते की मी लेमन टी बनवू का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, आता एवढ्या भरल्या घरात तुला नकार तरी कसं द्यावं? आता हे बघ तूच, हे बघ ही चहा पावडर ती पण संपली आणि ही साखर ती तर थोडीशीच राहिली, आणि एवढ्याशा सामानात तू तुझा लेमन टी कसा बनवणार? सांग ना देविका, आता मला नकार द्यायलाही तुला आवडत नाही आहे गं. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, आई काळजी करू नका, अहो मग सामान संपले त्यात एवढं तरी काय, आपण नवीन सामान भरूया की, आणि त्यात आपण ऑलिव्ह ऑइल आणि फूड राईसही आणू, ते तब्येतीसाठी खूप छान असतं बरं का. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अगं पण देविका तू का सामान भरते घरात? आपण कशाला भरायचं सामान? त्या पनोतीने ही जबाबदारी घेतली ना, मग तो भरेल की. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, पण आई ते केव्हा भरतील? जेव्हा त्यांच्या मनाला येईल तेव्हा ना, तोपर्यंत हाल तर आपल्यालाच काढावे लागतील की नाही, मग त्यापेक्षा आपण भरूया की. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही मी त्या डबल पनोतीशी बोलते, म्हणजे ती लगेच त्या पनोतीला सांगेल आणि घर खर्चासाठी पैसे घेऊन येईल, मग आपण सामान भरूया. आता मात्र लगेच देविका म्हणू लागते, पण ते कसं जमेल आई? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, आता बघ त्या दोघांमध्ये असं भांडण लावते की नाही, असे म्हणून आता लगेच निरूपा इथे मीराला आवाज देऊ लागते, फुलवाली लवकर इकडे. आता मात्र निरूपाचा आवाज ऐकू येताच मीरा पटकन किचनमध्ये येते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय गे फुलवाली, तुझे कान तर शाबूत दिसत आहेत, पण डोळे काय जडलेत का? आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, आई तुम्हाला काय म्हणायचं आहे सासूबाई? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, सांगितलं ना सासूबाई आई काही म्हणायचं नाही, बाईसाहेब म्हणायचं. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो बाईसाहेब काही काम होतं का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय गे हे सगळं काय? हे डब्बे मोकळे, सगळे डबे मोकळे, साखर नाही, चहा पावडर नाही, तू काही झोपा घेतेस का? तुला दिसत नाही का?
का मुद्दामहून करते? हे बघ, हे तांदूळ किती राहिलेत बघ, तुमच्या दोघांपुरतं एक टायमाचं जेवण होईल फक्त यात, आणि बाकीच्यांनी काय करायचं? तुमच्याकडे बघत बसायचं का? तुला दिसत नाही सामान संपलंय? तुझ्या नवऱ्याला सांगावं. तेव्हा तर खूप तोऱ्या तोऱ्यात बोलत होता, मी या घरची जबाबदारी घेतो, मी हे करतो ते करतो. आता काय झालं? कुठे गेली त्याची जबाबदारी? तेव्हा मीरा म्हणू लागते, बाईसाहेब मी त्यांना म्हणणार होते पण ते माझ्याशी बोलतच नाही ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ते काय बी मला ठावं नाही, मला लगेचच्या लगेच घरात सामान भरायचे, त्यासाठी त्या पनवतीकडनं पैसे घेऊन ये. आता मात्र मीरा गप्प उभी असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, मी फक्त 2 दिवस देणार आहे, 2 दिवसाच्या आत मला घरात सामान भरलेलं पाहिजे, नाहीतर बघ तुझी अशी वाट लावेन ना. असे म्हणून देविका आता निरूपा आणि तिथनं दोघीही निघून जातात. आता मात्र मीराला खूपच वाईट वाटलेलं असतं, ती तिथेच उभी असते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ रूममधनं बाहेर येतात. आता मात्र मीराला असं उदास बघून सुधाकर भाऊ विचारू लागतात, काय गं मीरा, काय झालं? तुझा असा चेहरा का पडलाय? काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही बाबा. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही नाही, काहीतरी झालंय, तुझा चेहरा सांगतोय मीरा. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा ते घरात सामान भरायचं होतं ना, आई बोलल्यात की यांच्याकडनं पैसे घे, पण हे तर माझ्याशी बोलतच नाही, मग मी कसे पैसे मागू यांच्याकडे? मला काही सुचतच नाही आहे. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ आपल्या खिशातनं पैसे काढतात आणि म्हणू लागतात, अगं मीरा फक्त एवढंच होतं ना, मग यात टेन्शन घेण्यासारखं काही नाही आहे. कालच संध्याकाळी सत्यजितने माझ्याकडे पैसे ठेवलेत, हे घे, घरातल्या दुधाचा खर्च, पेपरचा खर्च, सगळा लाईट बिल आणि घरातील राशनचाही सगळा खर्च सत्यजितने माझ्याकडे देऊन ठेवला आहे. आणि मला काय म्हणाला माहिती आहे, बाप जसं तू आजपर्यंत हे घर सांभाळत होता ना, तसंच आजपासून इथून पुढे मी हे घर सांभाळणार आहे. आणि एकदा जबाबदारी घेतली ना, मग हा सत्यजित हायगई करणार नाही, ती जबाबदारी पार पाडणारच. आता मात्र मीरा ते पैसे आपल्या हातात घेते. आता मीरालाही खूपच आनंद झालेला असतो. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अजून काय म्हणाला माहिती आहे सत्यजित? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, काय म्हणाले? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणाले की सत्यजित सांगत होता, बाप तू जसं घर चालवत होता ना, स्वतःच्या पायावरती उभं राहून कष्ट करून हे सगळं चालवत होता, तसंच मी पण करणार आहे. आणि मी काही जगावेगळं करत नाही आहे, जे तू केलं तेच मी करतोय, त्यामुळे मी माझ्या जबाबदारीपासून दूर हटणार नाही. आता मात्र लगेच मीरा बाबांकडे बघत असताना सुधाकर भाऊंचे डोळे भरून आलेले असतात. आता मात्र लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, खरंच मीरा, सत्यजित हे बोलत असताना असं मन भरून आलं होतं गं, एकदम गहीवरून आल्यासारखं झालं होतं. आणि तुला माहिती आहे, हे बघ अजून 500 रुपये दिले, ते पण मला खर्चासाठी. आता मीरा तूच सांग, मी त्याचा बाप आहे, पण आज सत्यजित माझा बाप झालाय. खरंच खूप काळजी घेतो गं माझी. आणि माझा पोरगा एवढं समंजसपणे बोलत होता ना, मला खरंच खूप बरं वाटलं मीरा, धन्य झालो मी. आता मात्र मीराही खूपच खुश होते. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, बाबा तुम्ही काळजी करू नका, ते म्हणालेत ना तसंच आम्ही या घरची जबाबदारी घेतली ना, ती अगदी व्यवस्थित पार पाडूया. तुम्ही तरी 3 मुलांचं शिक्षण करून हे घर सांभाळत होता, पण आम्ही तुमच्यासारखंच हे घर सांभाळण्याचा प्रयत्न करूया. आता मात्र मीराचं हे बोलणं ऐकताच सुधाकर भाऊंना खूपच बरं वाटतं. ते मीराच्या हातावरती हात ठेवत म्हणू लागतात, अशीच सत्यजितची नेहमी साथ देत जा. आता मात्र सुधाकर भाऊ तिथनं निघून जातात. मीराही खूपच खुश झालेली असते. तर इकडे आता मीरा सगळे बिल घेऊन इथे पैसे मोजत असते. लाईट बिल किती, दूध बिल किती, सगळा हिशोब ती वहीवरती टिपत असतानाच निरूपा येते आणि मीराच्या हातनं ते पैसे ओढून घेते. आता मात्र मीरा म्हणू लागते, सासूबाई ते घर खर्चासाठी यांनी दिलेले पैसे आहेत, यांनी यावेळेस लाईट बिल, दूध, पेपरवाला सगळ्याचे पैसे दिलेत. आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते, काय पनोतीने पैसे दिले आणि ते पण डबल पनोतीकडे? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, नाही नाही सासूबाई, यांनी माझ्या हाती नाही दिले पैसे, पण बाबांकडे देऊन ठेवले होते कालच. आता मात्र लगेच निरूपा मनाशीच म्हणू लागते, चांगली मजा घेणार होते या दोघांच्या भांडणाची, पण मी काही ठरवलं की ऐनवेळेस हे मध्ये येतात आणि सगळं काही सुरळीत करून ठेवतात. काय गरज होती यांना त्या सत्यजितकडनं पैसे घेण्याची? आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, बाईसाहेब यावेळेस सगळा काही खर्च व्यवस्थित होणार आहे. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, बरं बरं ठीक आहे, पण ते देविकाने जे काही ऑलिव्ह ऑइल, फूट राईस काय सांगितलं आहे ना, ते पण टीप त्या यादीमध्ये, ते पण घेऊन यायचे बरं का, तिच्या पसंतीचं आहे ते. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, पण बाईसाहेब आपण जे तेल वापरतो ना त्यापेक्षा 5 पटीने महाग येते आणि ते फूट राईस ते पण 3 पटीने महाग आहे. एवढं सगळं खर्च वाढवायचा म्हटल्यानंतर पैसे वाढतच जातात ना. आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते, ए आजपर्यंत हे घर मी चालवत होते आणि तू मला शिकवायली आता. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, नाही नाही म्हणजे बाईसाहेब मला कसं म्हणायचं सांगू का, आपण लाईट बिलाचे पैसे वाचवू शकतो. कसं आहे ना, आता थंडीचे दिवस आहे आणि त्या खोलीतला AC दिवस रात्र चालूच असतो, तो जर बंद ठेवला तर आपलं लाईट बिल कमी येईल आणि आपले घर खर्चाचे पैसेही वाचतील काही. आता मात्र निरूपा म्हणू लागते, म्हणजे तुला काय म्हणायचं आहे, पंकजच्या रूममध्ये जो AC चालू आहे तो तुझ्या डोळ्यात खुपतोय, तर आजपर्यंत आम्ही कधी त्याला काही बोललो नाही आणि तू कोण गा काल आलेली पोरगी आणि त्याला आज विचारायला लागली जाब. आता मात्र पंकजही तिथेच टेबलवरती नाश्ता करत असतो. तोही आता आपल्या मम्माकडे बघून बरोबर बोलतेस मम्मा असे म्हणू लागतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, नाही नाही बाईसाहेब मी फक्त सल्ला देत होते तुम्हाला. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ते मला काय ठावं नाही, तो पनवती खूप तोऱ्या तोऱ्यात बोलला होता ना की घर खर्च सांभाळीन, अमकं करीन तमकं करीन, मग आता का माघार घेतोय, आता का पैसे कमी पडतायत तुमचे? देवकाला जे हवंय ना ते घेऊन यायलाच पाहिजे, जा पटकन पनोतीला सांगू नये. तेव्हा मीरा मात्र गप्प उभी असते. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, जर लायकीच नव्हती घर चालवण्याची तर म्हणायचंच कशाला तोंडवर करून. त्याच वेळेस सुधाकर भाऊ येतात आणि म्हणू लागतात, ए निरूपा अगं काय बोलतेस, नाही आहे ना त्यांची लायकी, मग मीरा सगळी बिलं निरूपाकडे दे आणि ती स्वतः सगळं काही भरेल, तुम्ही काही करण्याची गरज नाही. आता मात्र निरूपा लगेच ततमम करू लागते आणि म्हणू लागते, मी का भरू हे सगळं? तो पनोती तर खूपच तोऱ्या तोऱ्यात म्हणत होता ना, मी जबाबदारी घेईन आणि एकदम बापासारखी पार पाडेल. मग आता का हायगाई करतोय? आता का कमी पैसे पडतायत? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ निरूपा, तो त्याच्या जागी अगदी योग्य आहे आणि सगळी जबाबदारी तो योग्यपणे पार पाडायला आहे. पण काही लोक आहे ज्यांना याची काही किंमतच नाही आणि स्वतः तर काही करतच नाही. आता मात्र सुधाकर भाऊ पंकजकडे बघून म्हणू लागतात. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, ओ तुम्ही गप्प बसा, उगाच त्या पनोतीची बाजू घेऊन दरवेळेस मध्ये मध्ये बोलत जाऊ नका. आता मात्र इथे निरूपा आणि सुधाकर भाऊमध्येच भांडण जुंपलेली असतात. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मग निरूपा राहू दे, तू सगळं सामान भर, सत्यजित काही भरणार नाही आणि मीरा हे पैसे घे आणि जा आतमध्ये ठेवू नये. आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते, तुम्ही जरा गप्प बसाल का? त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, बाबा तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही जबाबदारी घेतली ना ती आम्ही एकदम व्यवस्थित पार पाडू. आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते, ए आली का लगेच पुढे पुढे करणारी, लगेच दया दाखवते, कशाला मध्ये मध्ये बोलते? आम्ही दोघं बोलत होतो ना, तुला काय गरज आहे मध्ये बोलायची? जा पटकन त्या पनोतीकडनं 1,500 रुपये अजून वाढव घेऊन ये. आता मात्र सुधाकर भाऊ निरूपाला म्हणू लागतात, निरूपा बाद झालं तुझं, आता अति होतोय हा. लगेच मीरा म्हणू लागते, बाबा जाऊ द्या ना, मी घेऊन येते यांच्याकडनं पैसे. असे म्हणून आता मीरा पटकन रूममध्ये जाते. त्याच वेळेस निरूपा आता मनाशीच म्हणू लागते, आता बघ हा पनोती असा राडा करेल ना, मग बघ मीरा तुमच्या दोघांचे भांडणं बघायला खूपच मज्जा येईल. असे म्हणून निरूपा पटकन आता मीरा आणि सत्याच्या रूमच्या दरवाजाजवळ बाहेर जाऊन डोकावून बघत असते. आता मात्र पंकजही तिथे जातो. तेव्हा सुधाकर भाऊ त्या दोघांकडे रागानेच बघत असतात. त्याच वेळेस आता मीरा आतमध्ये जातात, सत्यजित तिथे झोपलेला असतो. तेव्हा लगेच मीरा आता सत्याला न उठवता कपाटात तिच्या पर्समध्ये काही पैसे असतात त्यातले 1,500 घेते आणि पटकन इकडे बाहेर येते. तेव्हा पंकज निरूपाला म्हणत असतो, अगं येतोय की नाही आतमधनं काही भांडणाचा आवाज? तेव्हा निरूपा म्हणू लागते, थांब थांब येईल आवाज, थोड्या वेळ थांब. त्याच वेळेस मीरा आता पैसे घेऊन येते. आता मात्र निरूपाला तर धक्काच बसतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय गं पनोती काही न बोलता पैसे देऊन टाकले त्याने. तेव्हा निरूपाला आता मीरा म्हणू लागते, नाही बाईसाहेब, घर खर्चाचे काही पैसे वाढले होते ना मागच्या वेळेस, त्यामुळे मग त्यातले काही मी उरले ते तसेच जपून जपून ठेवत गेले आणि मग ते माझ्याकडे साचले, त्यामुळे एवढे पैसे आहेत माझ्याकडे. तेव्हा लगेच आत्ता इथे निरूपा म्हणू लागते, काय एवढे पैसे होते तुझ्याकडे? त्याच वेळेस सुधाकर भाऊ येतात आणि म्हणू लागतात, बघ बघ निरूपा, मीराकडनं काहीतरी शिकून घे, बघ खरी लक्ष्मी ती आपल्या घरची, बघ कसा काटकसरीने संसार करते. आणि मीरा आणि सत्या तुम्ही दोघं खरंच खूप भारी आहात, एकदम चंदनासारखे आहात, एकदम चंदनासारखे घासून या घरासाठी झिजतायत आणि त्याचा सगळीकडे सुगंध पसरवताय बरं का. पण काही लोक आहेत ज्यांना या सुगंधाचा वास कळत नाही, किंमत कळत नाही आणि स्वतः फक्त दुसऱ्यांना नावं ठेवायचं काम करतात, असे म्हणून सुधाकर भाऊ पंकज आणि निरूपाकडे बघत असतात. आता मात्र लगेच सुधाकर भाऊ पंकजला म्हणू लागतात, पंकज आता तुझं लग्न झालंय, हे बघ आता तूही या घरात काहीतरी हातभार लावायला पाहिजे, जरा मदत करायला पाहिजे आणि निरूपा तू एक आई म्हणून त्याला काहीतरी सांगायला पाहिजे. आता आपलं कुटुंब मोठं झालंय, सगळ्यांनी प्रेमाने आनंदाने मिळून मिसळून राहायला पाहिजे, सगळ्यांनी मिळून खर्च करायला पाहिजे, पण तसं नाही, तू तर त्याला काही म्हणतच नाही. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ पंकजला म्हणू लागतात, पंकज तुझा पगार झाला की या महिन्याला तू घरात पैसे दे. आता मात्र लगेच पंकज तर धक्क्यानेच आपल्या बाबांकडे बघू लागतो. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतो, देशील ना पैसे, कुठे जातात तुझे एवढे पैसे? तेव्हा पंकज म्हणू लागतो, बाबा ते मी आईकडे देतो ना, मम्माकडे देत असतो सगळे पैसे. आता मात्र निरूपा तर पंकजकडेच बघू लागते. तेव्हा लगेच पंकज आता फोन आल्याचं नाटक करतो आणि तिथनं रूममध्ये निघून जातो. आता मात्र लगेच सुधाकर भाऊ निरूपाला म्हणू लागतात, निरूपा पंकज तुझ्याकडे त्याचा पगार देतो, तू काय करते त्या पगाराचं? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ते खर्च असतात ना, मलाही खूप खर्च असतात, त्यामुळे ते संपून जातात पैसे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय तुला कसले खर्च असतात? आता घर खर्च तर सगळा सत्यजित करतोय, मग तुला कसला आलाय खर्च? तेव्हा निरूपा म्हणू लागते, आजकाल तो पनोती घर चालवायला लागला काय, तुम्ही लगेच मला शिकवायला लागले. इथून मागे मी स्वतः घर चालवत होते, मला शिकवण्याची काय बी गरज नाही आणि पंकज माझ्याकडे पैसे देतो, त्यामुळे तुम्हाला टेन्शन घेण्याची गरज नाही, असे म्हणून आता निरूपाही आतमध्ये निघून जाते. आता मात्र सुधाकर भाऊ म्हणू लागतात, जाऊ दे मीरा, तू या लोकांकडे लक्ष देऊ नको, खरंच तू एकदम व्यवस्थित भारी काम केलं, एवढे पैसे वाचवले तू मागच्या वेळेचे. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो बाबा आणि खरंच thank you तुम्हाला. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मला कशासाठी thank you? तेव्हा मीरा म्हणू लागते, सकाळी तुम्ही मला जी आयडिया दिली ना त्यासाठी thank you. आता मात्र सुधाकर भाऊ विचार करू लागतात, मी कसली आयडिया दिली? आता मीराचं काम आहे म्हणून ती घरातनं बाहेर पडलेली असते. त्याच वेळेस इकडे आता देविका रूममध्ये असते. तेव्हा पंकज येतो. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज मला ना पार्लरमध्ये जरा काही सामान आणायचं आहे, पुढच्या महिन्याला तुझा पगार झाला की मला पैसे देशील ना? तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, हो बेबी, यात काही विषय आहे का? आता मात्र देविका लगेच त्याला मिठी मारते आणि मी फ्रेश होऊन येते असे म्हणून आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेस आता इथे पंकज मनाशीच म्हणू लागतो, तिकडे बाबा घर खर्चासाठी पुढच्या पगाराला पैसे मागतायत, इथे देविकाही पैसे मागते, पण काहीतरी वेगळाच प्रॉब्लेम झालाय. त्याच वेळेस निरूपा तिथे येते आणि म्हणू लागते, काय रे बबड्या, माझ्यावरती सगळं ढकलून तू इकडे रूममध्ये निघून आला. तिकडे माझी बोलती बंद झाली होती, त त म म करत होती मी, काय बोलावं काही सुचत नव्हतं आणि असं खोटं का सांगितलं? काय तर म्हणे मी मम्माकडे दर पगाराचे पैसे देतो. कुठे देतो तू पैसे? तुझे पैसे तुझ्याकडेच असतात ना. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हे बघ बबड्या, यावेळेस हप्ता भरण्यासाठी मी माझ्या बांगड्या दिल्या म्हणून निभावलं, पण पुढच्या हप्त्याच्या वेळेस पैसेच द्यावे लागतील, त्यामुळे पुढच्या हप्त्याचं करशील ना तू? आता मात्र पंकज म्हणू लागतो, अगं मम्मा तुला कसं सांगू, माझा महिना भरणारच नाही, म्हणजे माझा पगार होणारच नाही. आता मात्र निरूपा म्हणू लागते, म्हणजे कसा पगार होणार नाही, आता तू ऑफिसला जातोय ना? तेव्हा पंकज म्हणू लागतो, अगं मम्मा माझा हाही जॉब गेलाय. आता मात्र निरूपा जोरात ओरडते. त्याच वेळेस पंकज तिला थांबवतो आणि देविकाला यातलं काही समजायला नको असे म्हणू लागतो. तर इकडे सत्यजित झोपेत असतानाच त्याला त्याच्या मित्राचा चंद्याचा फोन येतो. आता मात्र सत्या टपकन उठतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे, भाड्यासाठी फोन आला की काय चंद्याचा. तेव्हाच वेळेस तो फोन उचलतो. तेव्हा चंद्या म्हणू लागतो, अरे हे सांगण्यासाठी फोन केलाय की आज भाडं कॅन्सल झालंय सकाळचं, दुपारसाठी एक भाडं आहे, 1.5 तास फिरवायचे आणि मग एका ठिकाणी सोडवायचे, तू करशील ना? तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे, पण तुला नाही जमायचं का? तेव्हा चंद्या म्हणू लागतो, नाही रे, मी दुसऱ्यांची भाडी धरली ना, तू करशील ना एवढं? असे म्हणून सत्यजित हो म्हणतो आणि अंघोळीसाठी बाथरूममध्ये जातो. त्याच वेळेस मीरा दरवाजा वाजवते. त्याच वेळेस सत्या आता बाहेर येतो. आता मात्र मीरा म्हणू लागते, साबण संपलाय आतमधला, इथे बाहेर ठेवला, घेऊन जा. आता मात्र लगेच सत्याने शर्ट काढलेला असल्यामुळे तो मीरासमोर जात नाही. मीरा आता पाठीमागे वळून बघतात सत्या पटकन साबण घेतो आणि लगेच आतमध्ये निघून जातो. आता मात्र मीरा हसत असते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मीराने आता कस्टमर बनून सत्याची गाडी बुक केलेली असते. आता मात्र मीराने सुंदर अशी साडी घातलेली असते, केस मोकळे सोडलेले असतात, चष्माही लावलेला असतो. मीरा खूपच छान दिसत असते. आता मात्र मीरा सत्याच्या गाडीत बसते. तिला 1.5 तास ती गाडीत फिरवायची असते. तेव्हा लगेच सत्या आता म्हणू लागतो, मॅडम, सत्यजितच्या गाडीत तुमचं स्वागत आहे. आता मात्र मीरा लगेच चष्मा खाली करते आणि आरशात बघू लागते. आता मात्र सत्या लगेच मीराचे डोळे ओळखतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू तू लगेच खाली उतर, माझ्या गाडीतनं लगेच खाली उतर. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही, आता ही गाडी मी बुक केली, त्यामुळे तुम्ही मला खाली उतरवूच शकत नाही. आता मात्र सत्याबरोबर वेळ घालून मीरा कसं त्याला मनवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.